नमस्कार. अभिवाचन मंजुळा माय. लेखक कवी इंद्रजीत भालेराव. अभिवाचक स्वर अनिल सोमणी. मंजुळा माय. आम्हाला शाळेत जायची घाई, वडिलांना काहीतरी कामासाठी तालुक्याला जायची घाई. सकाळी आंघोळी उरकून सारवलेल्या अंगणामध्ये आमची पंगत बसलेली. अंगणातल्या चुलीवर आईचं भाकरी भाजणं सुरू. भाजी आधीच ताटात वाढलेली. भाजलेल्या गरम गरम भाकरीच्या चार चार कोर करून आमच्या ताटात टाकणं सुरू आहे. आमची जेवणं सुरू आहेत. एवढ्यात पळशीच्या वाट्यानं म्हाताऱ्या मंजुळा माय माळीण येताना दिसतात. गावाबाहेर पहिलं घर आमचंच, त्यामुळं मंजुळा माय आमच्या दारात माळव्याची डाळ टेकवायच्या आणि जखडलेली मान मोकळी करायच्या. जेवत असलेल्या वडिलांसमोर एक कांद्याची आणि एक मेथीची जुडी टाकायच्या. वडील त्या जुड्या सोडायचे आणि एक एक कांदा मेथीची भाजी आम्हाला द्यायचे. कुठलीच औषधं न फवारलेली निर्मळ मंजुळा मायच्या डालग्यातली ही निर्मळ भाजी धुण्याची देखील वडिलांना गरजच भासत नव्हती. माय लगोलग उल्यावर चहा ठेवायची. बहिणीला किंवा वहिनीला मंजुळा मायला पाणी द्यायला सांगायची. चहा झाला की तो तिला द्यायची. चहा पिऊन झाल्यानंतर मंजुळा माय माळव्याची डाल डोक्यावर घेऊन उठायच्या आणि गावात जायच्या. आम्हाला दिलेल्या भाजीपाल्याच्या बदल्यात मायनं त्यांना काहीच दिलेलं नसायचं. गावात भाजीपाला वाटून मंजुळा माय परत आल्यानंतर माय त्यांना जे काय द्यायचं ते द्यायचे, पण ते पैशाच्या स्वरूपात नसायचं. मंजुळा मायच्या कुरकुल्यात माय दाणे भरून द्यायची. ते डालीतल्या पिशवीत टाकून मंजुळा माय बसायच्या. माय आणि त्या सोबत जेवण करायच्या. भाजी भाकरी, ताक लोणी आणि मंजुळा मायनं आणलेला भाजीपाला असा सगळा जामानिमा असायचा. जेवतानाही आणि नंतरही या दोघी बोलत बसायच्या. ऊन उतरलं की मंजुळा माय पळशीला निघून जायच्या. आमच्या गावात माळी समाज नव्हता. माळी समाजानं वस्ती करावी असा आमच्या गावचा शिवारही नव्हता. सगळा शिवार कोरडवाहू.
कुणी विहिरी खोदून पाहिल्या पण पाणी लागायचं नाही. त्यामुळं गावात भाजीपाला पिकवणं ही अशक्य गोष्ट होती. भाजीपाला विकत घेणं कुणाला माहीतच नव्हतं. रानात उगवतील त्या पावसाळी भा पालेभाज्या खाणं, नाहीतर डाळीदुळी, खारवड्या, कुरवड्या, उसऱ्या, मुगोडे, बेसन पिठलं, नाहीतर दूध हेच भाजीसारखं खाल्लं जायचं. आम्हा सगळ्यांना दुधासोबत भाकरी खाणं हेच सगळ्यात जास्त माहिती होतं. भाजी असेल तर ठीक, नाहीतर ताटात दूध ओतायचं, त्यात भाकरी चुरून खायची, थोडा गूळ नाहीतर थोडी चटणी मीठ टाकायचं, जे असेल त्यावर भागवायचं. पोटात रिकामी उरलेली जागा पाण्यानं भरायची आणि तुडुंब पोट भरून घराबाहेर पडायचं. ते संध्याकाळपर्यंत पुन्हा भाकरीची आठवण नाही आली पाहिजे, अशी सगळी व्यवस्था होती. म्हणून आमच्या गावात कोणी माळी बांधव नव्हते, पण जवळच्या पळशीमध्ये माळी समाजाची काही घरं होती. तिथून या मंजुळामाय भाजीपाला घेऊन येत. मंजुळामाय फार गरीब घरच्या होत्या, म्हणजे अशातला भाग नाही. त्यांचं घर खूप चांगलं होतं. पुढं मी हयातनगरला शाळेत गेलो तेव्हा पळशीवरूनच जायचो. जाता येता नेहमी मंजुळामाईचं घर दिसायचं. दोन मजली घर होतं. घरासमोरच त्यांचं शेत होतं. शेतात विहीर होती. त्या विहिरीच्या काठानंच आमचा शाळेला जायचा रस्ता होता. मंजुळामाईचा नातू देखील आमच्यासोबत शाळेला होता. एवढ्या चांगल्या घरातल्या मंजुळामाय हे माळवं डालग्यात घेऊन या म्हातारपणी इतक्या लांब आमच्या गावात का येत असतील असं मला वाटायचं. पण कदाचित पारंपरिक व्यवसाय म्हणून ती सवय झाली असावी. त्यात अपमान वाटायचा काही प्रश्नच नव्हता. शिवाय सगळ्या घरांशी एवढं घरोब्याचं नातं होतं की यात व्यवसायाचा भागच नव्हता. पैसे कमवण्यासाठी व्यापार म्हणून हा भाजीपाला विकणं नव्हतं, तर तो आपला एक धर्म म्हणून मंजुळमाय करत असाव्यात. कारण मंजुळामाय माळीण आहेत हे आम्हाला खूप उशिरा समजलं. नाहीतर आमच्या गावात घरोघरी त्यांचं ज्या पद्धतीनं चहापान स्वागत व्हायचं, प्रत्येक घरात जेवणाचा आग्रह व्हायचा आणि आमच्याही घरी मंजुळामाय जेवायच्या तेव्हा त्या आपल्या पाहुण्या आहेत असंच वाटायचं. तेव्हा अशीच नाती होती माणसा माणसांमध्ये. अस्पृश्यांना थोडं दूर बसवलं जायचं, पण त्यांच्याशीही नाती मात्र जवळचीच होती. तर अशा या मंजुळामाय पहाटे उठून भाजीपाला काढून डाल भरून निघत असाव्यात, कारण एवढ्या सकाळी दिवस उगवायला त्या आमच्या दारात हजर असत. जेव्हा शेतात खळ्यावर रात्री निवद असेल त्या दिवसाचा निरोप मंजुळामायला सांगितला जायचा.
त्या दिवशी दुपारीच मंजुळा माय खळ्यावर येत, डालगंभर भाजीपाला खळ्यावर टाकून जात. त्या दिवशी रात्री गावातल्या प्रत्येक घरी निवदाचं जेवायला या असं सांगितलं जायचं. हे काही खास पंक्तीसाठी म्हणून केलेलं वेगळं जेवण नसायचं. तुरीचं खमंग फोडणी दिलेलं वरण, भाकरी, ठेचा आणि मंजुळा मायनं दिलेलं भाजीपाला, पातीचे कांदे असं सगळं त्यासोबत खायला असायचं. त्यासाठी मंजुळा मायनं दुपारी हे डालगभर माळवं खळ्यावर आणून टाकलेलं असायचं. त्याच्या बदल्यात मंजुळा मायला काय मिळत असे, कधी मिळत असे, ते कोण देत असे माहीत नाही, पण काहीतरी दिलं जात असावं. त्या काळात नगदी पैशांचा व्यवहार फारच कमी व्हायचा. वस्तुविनिमय फार असायचा. त्यामुळं गावातले सगळे लोक आयुष्यभर बिन पैशाच्या आनंदात जगत असत. दारात कोणी काहीही घेऊन आला तर त्या बदल्यात घरातलं धान्य दिलं जायचं आणि ती वस्तू घेतली जायची. हा वस्तू विनिमयाचा आदिम व्यवहार मी माझ्या लहानपणी सर्रास पाहिला आहे. तसंच मंजुळा मायला कधीही पैशाचा व्यवहार करताना मी पाहिलेलं नाही. पुढं आमच्या गावात येलदरी धरणाचं पाणी आलं. सगळ्या कोरडवाहू जमिनी पाण्याखाली आल्या. त्यामुळं लोकांना नवनवी पिकं घेता येऊ लागली. त्यात भाजीपालाही आला. मग लोक आपल्या घरीच मिरच्या, वांगी, मेथी, कोथिंबीर अशा भाज्या पिकवू लागल्या. त्या काळात आजच्यासारख्या चुका, पालक, बटाटा या भाज्या फारशा लोकप्रिय नव्हत्या. शिवाय भाजीपाल्याचे पाटेही टाकले जायचे. त्यात भरपूर चवळी, भेंडी उपलब्ध असायची. पूर्वी ती फक्त एकाच मोसमात टाकता यायची, पण बारमाही पाण्यामुळं नेहमीसाठी चवळी, भेंडी उपलब्ध होऊ लागली. आता भाजीपाला बाहेरून आणण्याची फारशी गरज राहिली नाही. मंजुळामाई देखील थकल्या. त्यामुळं हळूहळू त्यांचं आमच्या गावाला येणं बंद झालं. मंजुळामाईची भेट होईनशी झाली. पण योगायोगानं तीन वर्षे मी हयातनगरला शाळेत होतो, तेव्हा जाता येताना रोजच मंजुळामाई त्यांच्या अंगणात बसलेल्या दिसायच्या. आस्थेनं माझी, घरच्यांची चौकशी करायच्या. माईविषयी काही बाई विचारायच्या. मंजुळामाईचा चेहरा माझ्या मायच्या मायसारखा म्हणजे आहेरवाडीच्या आजीसारखाच होता. त्यामुळं तो विसरणं कदापि शक्य नाही. अशी नाती आता शिल्लक राहिलेली नाहीत. पुढची पिढी अशा नात्यांविना कोरडीच वाढत जाणार आहे. ही नात्यांची ओल एकूणच समाजातून संपत चालली आहे. धन्यवाद.